नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा वेगळा विषय घेऊन आज मी बोलणार आहे आमच्या छायाचित्रकारांबद्दल. कारण हा रोजनिशी व्हिडिओ रोजनिशी कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मी एकदाही याबाबत बोललो नाही. बऱ्याच लोकांनी मला फोन केले, अरे तू फोटोग्राफी वगैरे सोडलीस की नाही, सोडलीस की काय, काहीच बोलत नाहीस तू तुझ्या व्यवसायाबद्दल. माझे काही मित्र पण रागावले फोटोग्राफर, अरे संदीप, तुझ्या रोजच्या आयुष्यात जो अविभाज्य घटक आहे छायाचित्रणाचा, हा त्याच्याबद्दल तू काहीच उल्लेख करत नाहीस रोजनिशीमध्ये, का आता <clears throat> करत नाही का धंदा, फोटोग्राफीचं सगळं सोडलं का? तर ग्रुपवरील माझ्या सगळ्या मित्रांनो, हितचिंतकांनो आणि माझ्या छायाचित्रकार मित्रांनो, असं काहीही घडलेलं नाही. मी माझा व्यवसाय चालूच ठेवलेला आहे. माझ्या रोजच्या विषयामध्ये ज्या गोष्टी मला हॅपनिंग वाटतात त्या मी <clears throat> प्राधान्याने घेतो आणि तुमच्यासमोर ते विषय मांडतो. हां, आता मला थोडा वेळ मिळतो माझे इतर छंद पूर्ण करण्यासाठी. कारण असं आहे की मी <clears throat> studio माझा बंद केला आणि फ्रीलान्सर म्हणून काम करतो. सगळ्या समारंभांचं कामं घेतो, चालू आहे. तुम्ही म्हणाल स्टुडिओ का बंद केला, तर साधं कारण आहे की मोबाईलने जशी <clears throat> battery, radio, tape record, TV, calculator अशा अनेक गोष्टींची जागा घेतली, तसं आता AI आल्यापासून तर तो स्टुडिओत होणाऱ्या बऱ्याच एडिटिंगच्या गोष्टी आणि इतर गोष्टींची जागा आता घेऊ पाहतो आहे. आणि जी जी कामं स्टुडिओमध्ये आता मिळत होती ती थोडी कमी कमी व्हायला लागली. त्या कारणाने काही मोजकेच स्टुडिओ तग धरून होते आतापर्यंत स्वतःच्या कर्तबगारीवर, पण त्यांनाही आता ह्या गोष्टीचा फरक पडायला लागलेला आहे. आणि मग मी विचार केला, आता मी कशावर तरी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. जास्त वेळ फोटोग्राफीला चांगल्या प्रकारे द्यायचं असेल तर फ्रीलान्सर व्हायला पाहिजे. या स्टुडिओच्या ह्याच्यात टेन्शनमध्ये अडकून राहता कामा नये. आणि मी स्वतःला स्टुडिओतून मोकळा करून घेतला. आता विषय येतो की फोटोग्राफर इव्हेंटमध्ये अजून तरी शिल्लक आहे. जे चांगले फोटोग्राफर आहेत, चांगली कामं करत आहेत, त्यांना लग्न समारंभ, साखरपुडे, बारसे, रजत जयंती, सुवर्ण जयंती, अमुक अमुक असे समारंभ मिळत आहेत. पण ह्यांची जागा आता रोबोट घेतील हा दिवस दूर नाही. कारण आता फोटोग्राफी यंत्रवत होत चाललेली आहे. फोटोग्राफी म्हणजे आपल्यासमोर घडणारे प्रसंग हे जे आम्ही पूर्वी करत होतो त्याच्यामध्ये जो एक नैसर्गिकपणा होता तो हळूहळू नष्ट होत चाललेला आहे. कँडिड फोटोग्राफीच्या नावाखाली निखळ भावमुद्रा न टिपता सांगून आणि अरेंज करून फोटोग्राफी केली जाते. फार थोडे कस्टमर असे आहेत की जे कँडिड फोटोग्राफी काय हे समजतात आणि त्याप्रमाणे फोटोग्राफरला फोटोग्राफी करायला सांगतात. अन्यथा सगळीकडे आता जसं नटून थटून फोटोग्राफरसमोर उभं राहायचं, पोज द्यायची, थोडी चांगली लायटिंग झाली कँडिड फोटोग्राफी, असं चित्र दिसायला लागलं आहे. हा प्रकार म्हटलं तर चांगला आणि म्हटलं तर वाईट आहे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला खऱ्या मोमेंट्स मिळत नाहीत. आम्ही पूर्वी जेव्हा फोटोग्राफी करायचो तेव्हा कोणच आम्हाला डिस्टर्ब करत नव्हतं. त्यामुळे आम्हाला तिथे स्टेजवरती फक्त वधूवर आणि भटजी आणि त्याच्या घरातली माणसं असल्यामुळे आई वडील आणि काका काकी मामा मामी त्यांच्या भावमुद्रा टिपायला मिळायच्या. नीट आम्हाला सगळं समारंभ टिपायला मिळत होतं. पण आता असं झालं की सिनेमॅटोग्राफी पाहिजे, व्हिडिओग्राफी पाहिजे, कँडिड फोटोग्राफी पाहिजे, फोटोग्राफी पाहिजे. हे सगळं करत असताना सगळी टीम स्टेजच्या समोर उभी राहते. त्यात हौशी फोटोग्राफर म्हणजे मोबाईल फोटोग्राफर, ज्यांचा काही लग्नाशी संबंध बऱ्याच वेळा नसतो, पुढे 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 येऊन मोबाईल हातात धरून ते इव्हेंट्स टिपतात स्वतःला फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर टाकण्यासाठी. नवरा नवरी किंवा त्या कुटुंबाचं काय टाकायचं असतं असं काय उद्देश नसतो, पण ते फार फोटोग्राफरला डिस्टर्ब करू लागले आहेत. बरं, ते निमंत्रित असल्यामुळे त्यांना काय बोलताही येत नाही, त्यांच्याशी वाद घालता येत नाही ना. फोटोग्राफर त्यांना काय बोलू शकतो ना ज्यांनी बोलवलं आहे ते त्यांना काय बोलू शकतात. यावं, लग्न एन्जॉय करावं निवांतपणे, तर नाही, हे लोक ते मोबाईलच्या ह्याच्यातच गुंतून ते स्वतःचा फोटो, लग्नाचा फोटो कधी एकदा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर टाकतो आहे असं त्यांना होतं. एवढं कमी म्हणून की काय आता <clears throat> हॉलवाले काय काय वेगळे इव्हेंट करायला लागलेत. डान्स, परत ते काय आईवडिलांच्या मुलाखती, वधूवरांच्या मुलाखती आणि थट्टा मस्करी असे काहीतरी वेगवेगळे इव्हेंट ते लोकं अरेंज करायला लागले, ज्याचा का लग्नाशी काही संबंध नसतो. लग्नामध्ये पूर्वी फक्त लग्नविधी होत होते आणि एक स्वागत समारंभ बस. तर तो नीट कॅप्चर करायचे फोटोग्राफर आणि जास्तीत जास्त फोटो त्याचे निघायचे. आता ते सोडून हे भलतंच काय काय व्हायला लागलेलं आहे. आणि मग स्वतःचे फोटो काढा म्हणून फोटोग्राफरच्या मागे लागणं, फोटोग्राफरला डिस्टर्ब करणं, त्यात मग कॅटर्सवाले पण आले, चला चला तुमची वेळ संपली, आम्हाला जेवू घालू द्या. एक तर हल्ली वधूवर बऱ्याच वेळा उशिरा येत असतात, विधी वेळेवर होत नाही आणि मग कॅटर्स मागे लागतो. त्यातही मग हे सगळं कसं तरी फोटोग्राफर मॅनेज करतो ना करतो, तर सकाळ आणि दुपार ब्युटी पार्लर 2-2 3-3 तास घ्यायला लागले, त्या वधूला काय सोडत नाहीत आणि हे करत नाहीत आणि फार कमी वेळ मिळतो मग फोटोग्राफरला त्यांचे कपल फोटो, वधूवरांचे फोटो घ्यायला आणि नको तीच मंडळी कॅमेऱ्यासमोर येऊन उभी राहायला लागतात. तर हे सगळं फोटोग्राफरसाठी काम अडचणीचं होत चाललं आहे. बरं, फोटोग्राफर हे सगळ्या चर्चा अगोदर कुटुंबाशी करत असतो, तरीही त्या दिवशी हॉलवर बिचारं ते लग्न करणारं कुटुंब हे करत असतं स्वतःच्या ह्याच्यात, त्यांना ह्याकडे लक्ष द्यायला मिळत नाही आणि त्याचा गैरफायदा हे सगळे हॉलवाले, ब्युटी पार्लरवाले हे सगळे घेतात. आणि मग हे सगळं कॅप्चर करून एकदाचं लग्न मोकळं होऊन जेव्हा डाटा द्यायला फोटोग्राफर जातो काही दिवसांनी, तेव्हा तो डाटा बघितल्यावर तुम्ही हे नाही केलं, तुम्ही ते नाही टिपलं, हा प्रसंग राहिला, असं मग कस्टमर आर्ग्युमेंट करायला लागतात आणि फोटोग्राफर स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न करतो. काही चांगले समजूतदार कस्टमर ऐकून घेतात आणि समजून घेतात आणि काही मात्र वादावादी करायला सुरुवात करतात. तर माझा हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या माझ्या हितचिंतक आणि दर्शक आणि मित्रांना विनंती आहे की याच्यापुढे जेव्हा कधी तुम्ही लग्नासाठी फोटोग्राफर, साखरपुड्यासाठी फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर निवडाल, तेव्हा आधी हॉल मॅनेजमेंटला सांगून ठेवा त्यांचा रोल काय आहे ते, की त्यांनी त्याच्यात किती हस्तक्षेप करायचा आहे, कुठची इव्हेंट करायची आहे की नाही. ब्युटी पार्लरला सांगून ठेवा, बाबा तुला 20 मिनटं मिळतील, अर्धा तास मिळेल, 2-2 3-3 तास मिळणार नाही, स्वतःचे रील बनवत बसू नका. अशा सूचना दिल्या ना तर फोटोग्राफरला भरपूर वेळ मिळेल तुमचं सगळं कौटुंबिक समारंभ नीटपणे कॅप्चर करायला. आणि ही माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे हा व्हिडिओ ऐकल्यानंतर की तुम्ही नक्कीच अंमलात आणाल अशी मी आशा करतो. आणि माझं हे म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू उद्या. Bye bye.